काय रे, काय करायचं
काय करायचं समज पण नाही, पैसे पण नाही ना, पगार पण झालेला नाही.
पैसे पण नाही ना, पगार पण नाही.
मग काय खरं मेसेज आला
पगाराचा मेसेजला पगार आला.
दाखव.
अरे होतो तुझा मोबाईल.
माझा मोबाईल घरी.
हे काम करू, चल ना थंडा बिंडा पिऊ. यांना फोन करू.
हा त्याला फोन लाव, सूरजला फोन लाव, सूरजला.
आला होता. हॅलो, काय रे कुठे? अरे पगार आला, चला थंडा बिंडा पिऊ. हा या या, त्यांना पण घेऊन ये. हा सगळेजण या. हा इथं यांच्या घराजवळ आहे, गण्यांच्या घराजवळ. हा चालेल, या लवकर या.
येतील का?
हा या लागलं.
टायमावर चालला ना पगार, जाम बरा वाटला.
एक नंबर काम झाला, जाम पगार वाटला.
हा आलं का रे?
अरे हो आला आला. अरे किती टाइमपास केला तुम्ही, या पटकन.
काय रे, याचा
कधीशी वाट बघता, कायमचाच तसं असतंय.
तुला काम देता नुसता.
काय मरून दे सगळा, पहिला थंडा आणायचा.
मग काय,
तुझा थंडा नाही, तुझ्या मी गुगल पे मारतो.
मी जातो की मग आता.
हा जा जा पटकन
जा जा, ये लवकर ये ना,
हा, लगेच येतो
या, लवकर ये.
लवकर ये.
लगेच.
हा तर आलास?
आला
आलो ना.
चला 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 पहिले चला पटापट चला.
बसायचं कुठं?
चला बघू तिकडे हवेशीर कुठेतरी.
ते मस्त जाऊ का, खुल्ली जागा एकदम मस्त हवेशीर जाऊ.
मस्त. हा चला चला.
चला मग.
काय काय आणलं सगळं? किती थंड आणलं?
दोन थंड आणलं.
चालेल चल.
ए इकडे जाता का इकडे जाता ना?
अरे इकडेच चला, इकडे मस्त हवेशीर वरती चला.
हा चल, इकडे इकडे टेपच आहे ना.
चला मग.
हा ठीक आहे, चला चल चला चला.
ए, इथे बसा का?
तेच बघ
बस बस बसा बसा.
पहिला थंडा फोड, थंडाची तलप आली नुसती, पटकन फोड थंडा.
हे हो, हे जरा
अरे फोड ना पटापट. एकच पहिला फोड, एकच फोड.
हे बरोबर.
ए चेस्ट कर.
अरे घे घे त्या.
अरे
प्या पटापट थंडा. पाण्याचा मोसम दिसत आहे, पाणी आला तर वाटत लावला की पटापट.
हो खरंच.
अरे पाणी आला, अरे पाणी आला.
अरे पण लपायचं कुठं? लपायचा
लपायचं कुठे काहीतरी बघ ना, लपाय. अरे पाणी आला.
ए अरे तो इथं घर आहे, तिथं घर आहे, कुठं घर आहे, घर आहे.
अरे या उचल ना, अरे उचल, चल चल तिथं चल चल, पाणी आला.
चला चला चल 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 चला चला.
पाणी जास्त लागलाय बाबा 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 बाबा, जाम पाणी लागलाय. अरे या पटापट, लपा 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 इथे.
लपा लपा लपा. ए अरे इकडून भिजवत आहे. अरे ए आपण काय का बघ.
ए दरवाजा उघड, कोण आहे? दरवाजा उघड.
अरे पाणी पडतंय नुसतं बाबा.
नुसते रे नुसते गळा लावा.
अरे थंडीची बाटली बारीक झाली तर थंडा पण खपला.
अरे याच्यातला पण कपला, याच्यातला पण कपला.
खायला. अरे
अरे रिकाम्या बाटल्या घेणार आहे बस.
अरे भरलेला भरलेला.
अरे अरे भिजवत आहे ना.
अरे ये अर्धी होती.
अरे घरान कोण? अरे कोण आहे का?
लाईट हाय तरी ना.
लाईट आहे तरी कोण उचलो पण आहे ना? कोण आहे का?
कोण आहे का? उचल ना. चल, दरवाजा
आहे का नाही ना?
लाईट आहे. पाणी पण जाम पडायला लागला नाही. कोण आहे ते दरवाजा पण उघडत नाही. अरे मग या बाटली यायला निसता थंडा पण पिला एखाद्याने ना.
अरे बाय चला चला.
जा त्याच्या मग आईला लाईट पण गेली.
हे चप्पल हे
चप्पल ठेवतो
हे दिसत पण आहे. हे बोलतो कसं बोलतो कसं लाईट गेली तर
बोर्ड कसं बोर्ड कसं
मी इथे थांबता का माझ्याकडे लाईट नाही. इथे थांबता मी.
अरे वायरी ती इथे आता बोर्ड कुठं आहे?
इकडे पण नाही बोर्ड.
गवसाला बोर्ड. दरवाजा लागला. ए, दरवाजा लागला. ए, ओके. ए, ए, अरे, दरवाजा पण बंद झाला ना. कसं काय निघायचं आता?
खिडक्या पण पॅक आहे.
खिडक्या पण पॅक आहेत. होय. अरे या काय पडा
अरे काय आहे ना गेम ऑन काय माहिती खोल खोल खरं.
काय गेम खोलून बघू ना.
अरे दिपलो ना
दिपलू असा काय रे होते उजेडाचा दिपलू
काय माहिती दिसत पण नाही ना काय.
दिसत पण नाही. तुला एकदाच लाईट आली, परत लाईट गेली ना. अरे होते काय काय होते काय रे?
अरे काय काय
अरे कुठे गेला?
इकडे कुठे इकडे वरती बघ.
कुठे गेला? कुठे गेला? कुठे गेला? अरे इकडे तुला निघतात कशा मस्करी करतात?
तो बघ.
अरे बाबा, अरे या भूत आहे, भूत. अरे भूत आहे या.
जवळ आलं ना.
अरे या भूत आहे ना.
अरे इथे नाचायला लागला. अरे अरे नाचायला लागला. अरे
तुम्ही मेलेस, तुम्ही खपलेस. माझी हट पुरी करा, माझी विष शांती पुरं करा, नाही तुम्ही जागा तुम्हाला ठार करून टाकेन. तुम्हाला सुटका हवी असेल तर माझी गेम खेळा. या गेम खेळा,
जा, आम्ही नाही गेम खेळत.
तुम्हाला खेळायच लागेल, कारण तुम्ही जाऊ शकत नाही याच्याशी.
नाही खेळत आम्ही गेम.
माझ्या जालामध्ये तुम्ही पडले आहात, तुम्ही कुठे जाऊ शकत नाही.
तुम्हाला खेळायच लागेल.
तुम्ही येता तर मी पण येतो.
यस आला त्याने माझं काम करायचा, नो आला त्याला असाच मी जाऊ देईन. खेळा आता.
पहिली माझी पुरी विश कोण करेल?
मी मी मी
गेम ऑन.
अरे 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 ये साला.
आता मी काय करू?
जिथे मला पेटवलेलं आहे तिथून तुला कोळसं खायला लागतील, तेव्हा माझी विष पुरी हो. जा, माझी विष पुरी कर.
खरं उगीच इथं आलो, मला सांगायचं करायच लागेल, नाही तर माझी तशी सुटका होणारच नाही. यांच्या मग निसताच गेलो मी, मस्त चना शेंगदाणा खात होतो. तर आता कोळसा खायची वेळ आली. आता सुटकाचं पाहिजे तर कोळसा खायच लागेल का काय?
अरे मीच भूत आहो ना? मी तुला पाठवलेलं तो काम केला का? कोळसं खाल्लं का?
बाबा मी कोळसा खाय हो हो. हा, माझी आता सुटका कर, मला जाऊन दे.
हा, आता तुझी सुटकाच करतो तुझा.
ए, अरे बा, ए, तो गायब, तो गायब झाला.
दुसरी विश माझी कोण पुरी करत?
मी करेन मी.
Game on.
परत फिरायला लागला, परत फिरायला लागला. अरे थांबला थांबला, येस वर थांबला परत.
काय करू मी आता?
कुठे पण जा तू लग्नात, मला जेवणाची पत्रावली घेऊन ये.
मी तुझी विश पुरी करन, पण मला नवीन कपडे देशील ना लग्नात जाय?
हा हा हा.
जाऊ का र, काय करू र, मस्त वाजायलाय, काय करू, जाता चल.
चालू चालू लुंगले तिथं थांब.
काय करू की काय मला
पत्रावली कुठं आहे माझी?
आणली आणले ना.
दाखव. हा? खाली जेवण कुठं आहे? भात कुठं आहे?
अजून पत्रावर सांगले ना, मग पत्रावली घेणार ना, पत्रावली तर सांगली होतीस.
अरे तू नुसतीच पत्रावली आणलीस ना, ते जेवण ना मटणाचं खड त्याच्यात कुठं आहे ते? माझी विष तुम्ही पुरी नाही केलीस, आता तू मेलास.
अरे नको ना मला मारू, तुझी विष पुरी केलीशी, ते पत्रावली ते आणून दिलीशी, तू काय आणलंस? हा का पत्रावली आणून दे, मारून दिली ना तुला मी हा. अरे नको ना मला मारू.
अरे मला त्या बकऱ्याचा मटण खायचा होता ना, तुम्ही खाली पत्रावली घेऊन आलास. आता तू मेलास, आता मेलास तू, आता मेलास. जेव्हा माझी विष पुरी नाही करेन त्याचा हाल असंच होतील.